इलेक्शन म्हणजे हा एका लोकशाहीचा उत्सव असतो तो शांततेच्या मार्गाने पारदर्शकपणे व्हावा असा सगळ्यांचाच प्रयत्न असतो मी इलेक्शन कमिशन पोलीस यंत्रणा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी खूप तयारी ह्याची केलेली आहे आणि दिवसभरात ते शांततेच्या मार्गाने व्हावं एवढीच विनंती करते आणि प्रत्येक मतदाराला विनंती करते त्यांनी जरूर मतदान करावं पावलं ना तेवीस तारखे आता तेवीस तारखेला कळेल एक पाच प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केले पाच पहिला उत्तर देते पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे नाही नाही माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही कोणी चेक करावं के दुसरा माझा या कुठल्याही संबंधात नाही आणि काय त्यांचं नाव त्रिवेदी ना त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सोडेंनी बाहेर येऊन जावं मी काल रात्रीच बाहेर आली आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदी ना विनंती करते मला तिथे म्हणेल ती जागा ते म्हणेल ते चॅनल ते म्हणतील तो कॅमेरा ते म्हणतील ते शहर तिथे मी येऊन मन मोकळेपणे स्वतः किंवा त्यांच्या पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे रवींद्रनाथ पाटील त्यांनी एक मिनिट रवींद्र पाटील कोण आहेत आयपीएस हा रवींद्र पाटील एक आयपीएस ऑफिसर आहे आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल वर असं सांगण्यात आलं की दोन वर्ष ते जेलमध्ये राहून आले बरोबर दोन वर्ष ते मध्ये राहून आलेले त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या मी त्याच्यात आहे त्याची मी सायबर क्राईम ला कालच कंप्लेन न आहे तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का हा तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली मी त्याच एक कंप्लेन ही चॅनल सायबर क्राईम ला केलेली आहे पहिला मुद्दा त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्विट केलेली आहे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्या अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला दोन वेळा फोन केला दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करतोय मला न्याय मिळावा त्यामध्ये त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर येईल ये एक मिनिट अर्थातच या जनरेटर माझा संबंधच नाहीये काही आणि तुमच्या माहितीसाठी सांगते आणि आणि या सगळ्या गोष्टींवर पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोलले असेल तर ते मी बोलले हा आज बरं झालं आता एक मी पटकन एक क्रॉनॉलॉजी घेते म्हणजे तुम्हाला पण एक नोट एक माझ्या बद्दलची एक बातमी आली ती बातमी आल्या आल्या मी क्रॉनॉलॉजी सांगते तुम्हाला काल संध्याकाळी माझ्याकडे ती फेक बातमी आली ही फेक बातमी आल्या आल्या लगेच मी, मी पोलीस कमिशनरला फोन केला ऑनलाईन सायबर क्राईम ला केली काल संध्याकाळी त्याच बरोबर तो प्रोसेस झाला माझ्यासाठी तो विषय संपला त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांचे फोन आले त्याच्याशी मी बोलले साडे दहा का अकरा वाजता भारतीय जनता पक्षाने दिल्लीला एक प्रेस कॉन्फरन्स घेतली मला पाच प्रश्न विचारले त्या पाचही प्रश्नासाठी मी ते म्हणतील ती जागा ते म्हणतील त्या चॅनल ते म्हणतील त्या प्लॅटफॉर्म मध्ये कुठेही श्री त्रिवेदी किंवा त्यांच्या कुठल्याही सहकार्याची मी कुठेही बसायला तयार आहे खरं काय हे हास्यास्पद हे सगळे आरोप तो पहिला मुद्दा त्याच्यानंतर मी माझ्या वकिलांना रात्री फोन केला आणि आज सकाळी एक क्रिमिनल डेफमेशनची नोटीस मी त्यांना पाठवली बघा तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे एकतर मी पुन्हा निर्णय करते आहेत पुन्हा माझा आवाज आहे आणि बिटकॉन क्रिप्टो ह्याच्या सगळ्यात जास्त विरोधात मी पार्लमेंट मध्ये घेतो मी त्या प्रोसेस त्या प्रक्रियेबद्दल मी प्रश्नचिन्ह केले ज्या प्रक्रियेबद्दल मी सातत्याने आणि डेटाच तीच लावलेलं नव्हतं अजित पवार काहीही बोलू शकतात रामकृष्ण कोण हे आता भारतीय जनता पक्षाला तुम्हाला विचार लागेल आरोप खोटा आरोप भारतीय जनता पक्षाने केला मी त्याची कंप्लेंट केलेली आणि पोलिस कंप्लेंटलेली आहे त्याच्यानंतर मी डेफॉमेशन केलं त्याच्यामुळे ते जनरेट कुठून को झालं कोणी तो क्रिएट केला हा प्रश्न त्याला व्हायला लागेल म्हणजे तुम्हाला तुम्ही पाहिलं तर नाही मला माहिती नाही पण एक आठवड्यापूर्वी सुधा मूर्तींचा असं झालं सुधा मूर्तींचा एक व्हिडिओ ज्याच्यात लिप आणि आवाज याच्यात करून की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा वगैरे अशा काही व्हिडिओ आला होता त्याच्यात त्यांनी क्लॅरिफिकेशन घेऊन सांगितलं हे फेक आहे त्याच्यामुळे दुर्दैव आहे तंत्रज्ञान जेव्हा येतं तेव्हा तंत्रज्ञानचा गैरवापर करणारी काही लोक असतात तर आता मी केस केलेली आणि माझा महाराष्ट्राच्या पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्राचे पोलीस मला नाही व्हॉइस आता आवाज तो को कोणी जनरेट केलाय पोलिसांना शोधून काढावं लागेल ना कारण का ना तो नाना पटोलेचा आवाज आहे ना माझा आवाज आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा